ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात पार्सल ओपनिंगपासून करते, कारण सकाळी सकाळी आंघोळ करून बाहेर आले, म्हणजे मे बी 7च वाजले असतील आणि तेव्हाच पार्सल आलेलं होतं. म्हणजे आहोंनीच रिसीव केलं, तर मी रिसीवसुद्धा नाही केलं, म्हणजे मी आंघोळीलाच गेले होते त्याच वेळेला पार्सल आलेलं होतं. तर म्हटलं मग तुमच्यासोबत शेअर करावं सकाळी सकाळी पार्सलमधून मला काय आलं आहे. आणि हा दिवस आहे महाशिवरात्रीचा. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी हे पार्सल माझ्या घरी आलं होतं. आणि पॅकिंग तुम्ही बघू शकता किती जबरदस्त पॅकिंग केलेली आहे. खरंच मी खूप खुश झाले हे पार्सल बघून. आणि मला माहीत होतं यात काय आहे, कारण मीच मागवलेलं होतं ते. आणि तुम्हाला पण आता पुढे कळेलच की ह्यात काय आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी माझ्या घरी काय आलं आहे आणि कसं आहे ते पण दाखवणारच आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. हे पार्सल मी मुंबईवरून मागवलेलं आहे. तर पुढे तुम्हाला म्हणजे दिसेलच की काय आहे. आणि हे बाप्पा मोरया स्टोअरमधून मी मागवलेलं आहे आणि देवाचीच एक वस्तू आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा. तर मला पार्सल ओपन करायला खूप त्रास झाला, म्हणजे त्यांनी खूप जास्त छान पॅकिंग केली होती. थोड्याही म्हणजे जी वस्तू मी मागवली होती त्याला थोडंसुद्धा असा कुठेच काही धक्का लागलेला नाही किंवा काहीच नाही, इतकं व्यवस्थित पॅकिंग केली होती ना, म्हणजे मला पार्सल ओपन करायलाच जवळपास 10-15 मिनिट लागले, इतकं छान पॅकिंग केलेलं होतं. तर अगोदर कात्रीने केलं, <laughs> कात्रीने करून बघितलं तर काही एवढं होत नव्हतं. मग परत मी चाकू घेतला, कसं बसं करून मी हे चिकटपट्ट्या वगैरे जे पॅकिंग केलेलं आहे ना ते काढते. आणि आता फायनली वरचं तर सगळं निघालं आहे, म्हणजे जे बॉक्सला हे केलेलं होतं ना तर ते सगळं निघालं आहे. आणि मला वाटलं, म्हणजे मी एकच वस्तू ऑर्डर केली होती आणि मला वाटलं फक्त तीच येईल, पण त्याच्याबरोबर बरेचसे 2-3 वस्तू पण आल्या. तर ते पाहून तर अगदीच मन खुश झालं. तर हे पण छान पॅकिंग केलं होतं, जे वरचून बबल रॅप असतं ना ते. आणि आता तुम्ही पाहू शकताय मला यामध्ये ना एक छोटीशी अशी क्यूटशी स्प्रे बॉटल आलेली आहे. तर स्प्रे बॉटल म्हणजे ह्यात काही सेंट वगैरे नाही आहे, ह्यात ना अजंटा वॉटर आहे. तर इतका सुंदर स्मेल होता. आणि जी गोष्ट मी मागवली ना त्याच्यासोबत मला हे फ्री आलं आहे, अजंता कूल वॉटर असं त्याच्यावर नाव आहे. पण स्मेल ना एकदम असा अत्तरसारखा येत होता आणि ते ना देवाचंच अत्तर आहे. त्यानंतर यामध्ये एक रुद्राक्ष, वरतूनच दिसतंय की यामध्ये रुद्राक्ष आहे. तर हा सुद्धा म्हणजे मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं की मला रुद्राक्ष मिळेल. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्या घरी अक्षरशः रुद्राक्ष आलेला आहे आणि ते मला माहीत पण नव्हतं की हे येणार आहे त्याच्याबरोबर. आणि हे रुद्राक्षाचं दर्शन घेऊन तर मी एकदमच हे झाले आणि ते असं खाली कसं ठेवावं म्हणून मग मी एक डिश घेतली आणि त्यामध्ये ठेवलं. आणि त्यानंतर आता मेन पार्ट आहे, ही गोष्ट मला हवी होती आणि म्हणजे येणार नव्हती ती महाशिवरात्रीच्या दिवशी, पण ती आली, ते म्हणजे Narmadeshwar Mahadev. तर पाहून इतकं मन खुश झालं. महाशिवरात्रीच्या दिवशी नर्मदेश्वर महादेवाचे जे Shivling असतं ते माझ्या घरी आलं, मी दर्शन घेतलं त्याचं. आणि त्याच्या खालची ही जलाधारी, तशा चार वस्तू आलेल्या आहेत. तर जलाधारी तुम्ही पाहू शकता, जलाधारी पण खूप सुंदर आहे, म्हणजे छान आहे आणि त्याला एकदम म्हणजे सूट होत आहे, त्याच्या मापात आहे. तर बरेच जण हे Shivling आहे ना असंच ठेवतात, तर कोणी जलाधारी, मग मी स्पेशल जलाधारीच मागवली होती. पण हे येणार नव्हते महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण मी उशिरा ऑर्डर केलं होतं, पण ते आलं आणि इतकं सकाळी सकाळीच आलं, तर खूप मन खुश झालं. आणि तुम्ही पाहू शकताय त्याचं ना आपल्या अंगठ्या एवढाच त्याचं, म्हणजे माझ्या अंगठ्या एवढंच त्याचं साईज आहे, मोठं नाही आहे. आणि हे ना अभिषेकासाठी मे बी असावं, नर्मदेश्वर महादेवाच्या अभिषेकासाठी हे वॉटर आलेलं असावं. तर मग मी नंतर अभिषेकाच्या वेळेला त्याला यूज केलंच. आणि हे पाहू शकताय Shivling आणि पिंड किती सुंदर दिसतंय हे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी हे मला भेटलं होतं.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे Mahashivratri, तर त्यासाठीच मी व्हाईट कलरची साडी वगैरे घातलं आणि रेडी झाले. घरातलं सगळं आवरलं, आता मला पूजेलाच बसायचं आहे आणि त्याआधी हळदीचं लेपन करायचं आहे. बाकी सगळं आवरलं आहे माझं. तर महाशिवरात्रीनिमित्त तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता मी माझं पुढचं आवरून घेते.
तर सकाळी सकाळी झाडू पोछा वगैरे झालं होतं, झाडांना पाणी देऊन झालं होतं. आणि मग आता मी करते हळदीचं लेपन. मला हळदीचं लेपन करायचं होतं आज आणि त्यात पण मी ते जे अजंठा वॉटर आहे ना तर ते टाकले, तर त्याचा सुगंध इतका सुंदर येत होता ना, म्हणजे एखादा अत्तर असल्यासारखाच सुगंध येत होता, खूप छान सुगंध येत होता. त्यामध्ये मी टाकलं होतं ना ते हळदीच्या लेपनमध्ये, तर खूप छान वास येत होता त्याचा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी कोणताही शुभ प्रसंग असेल, उपवास असेल किंवा सण असेल किंवा काही असेल तर मी हळदीचं लेपन हे आवर्जून करतच असते. तर मी तेच आता इथं पण करून घेते. आणि हळदीचं लेपन हातापेक्षा ना एक चमच्याने केलं ना तर खूप सुंदर म्हणजे एकदम असं बसतं छान ते, नाही तर हाताने केलं ना तर खूप असे बोटं उमटल्या जातात त्यावरती, म्हणून मी चमच्यानेच करत असते. आणि मी मुख्य प्रवेशद्वाराच्या पूजेचं आणि रांगोळीचं ते सगळं पण सामान घेऊन बसलेले आणि ते पण मी लगेचच करून पण घेणार आहे. म्हणजे एकदा का इथलं सगळं उरकलं ना मग मी मध्ये अभिषेकाला पूजेला रिकामी, म्हणून अगोदर म्हणजे सोबतच सगळं करून घेते. नाहीतर मग कधी कधी काय करायचं असते, अगोदर हळदीचं लेपन करून घेत असते आणि मग रांगोळ्या वगैरे काढते, पण आज तर सगळं सोबतच करणार आहे. आणि कधी कधी काय करते, आधी रांगोळी काढून घेते आणि नंतर हळदीचं लेपन करत असते. आणि माझ्याकडे ना बॉर्डर रांगोळीचे साचे पण आहेत, पण आज मी ना हातानेच बॉर्डर रांगोळी काढणार आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते कशी काढली ते. आणि आता ना हळदीचं लेपन पण आपलं कंप्लीट होत आलं आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथं की रांगोळी काढली मी बॉर्डरची, आणि त्याच्यामध्ये ना असं हळद कुंकूचं मी रेड आणि येलो कलर असा टाकला, तर इतका सुंदर लुक येत होता ना त्याचा. म्हणजे प्रत्यक्ष फोटोपेक्षा ना मला फोटो व्हिडिओपेक्षा प्रत्यक्षात कोणतीही गोष्ट जास्त छान दिसते. तर अँगलचा पण हे असतो, आपण प्रत्यक्षात पाहताना सगळ्या अँगलने पाहतो आणि व्हिडिओत घेताना आपण काहीच अँगल घेऊ शकतो. आणि त्यानंतर हे पहा, याचं तर नाही तर काहीतरी चालू आहे, त्याला पण रांगोळी काढायची असं तो पण हे करत होता आणि तो म्हणायचा मला रांगोळी काढू दे. त्याचं असं आहे, त्याला मी जे करते ना त्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आणि इथं ना तो काउंट करतोय 1 2 3 असं करून सगळं काउंट करून हे करतोय, म्हणजे मोजतोय ते मी जे <laughs> डॉट दिलेले आहेत ना तर ते. तर त्याला मी आता घरात शिकवत असते म्हणजे नाही का 1 2 ABCD वगैरे, तर तो त्याच्यासारखं चालूच असतं काही ना काही आणि दिवसभर तोंड चालू असतं, म्हणजे मला बोर व्हायचा काही वेळच मिळत नाही. आणि त्यातले त्यात मला एडिटिंगसुद्धा तो झोपल्यावर <laughs> करावी लागते. आणि इथं पाहू शकताय मी माझी दिवाबत्ती ते पण झालं आहे, छान रांगोळी काढून झाली, मस्त महादेवाची पिंड काढली मी रांगोळीत आणि हे बॉर्डरची रांगोळी आणि त्याच्यामध्ये हळदीचं लेपन आणि ह्याचं चालेल आता गाड्या खेळायचं काम. ते इतकं सुंदर वाटत होतं ना महादेवाची पिंडमध्ये, तर असं वाटत होतं म्हणजे अक्षरशः साक्षात महादेवच आलेले आहेत. त्यानंतर मग मी घरातली पूजा पण सगळी छान करून घेतली. तर असं काही असलं ना Mahashivratri किंवा काहीही असो, पण ज्या दिवशी असं काही स्पेशल दिवस असेल ना तर त्या दिवशी पूजा करायचा एक आनंदच वेगळा असतो. रेग्युलर तर छानच असते पूजा, म्हणजे रेग्युलर पण वेगळाच आनंद असतो, पण ज्या दिवशी असं काही असेल ना तर त्या दिवशी असं वाटतं मी कधी एकदाची पूजा कराल, कधी एकदाचं पूजा मांडल असं वाटतं. आणि त्यानंतर ना आता मी Abhishek करायचा आहे ना तर त्याच्यासाठी इथं ना मी व्हाईट कलरचं वस्त्र चौरंगावर अंथरलं आहे. आणि व्हाईट कलरचं का तर महादेवाला व्हाईट कलरचंच अंथरलं जातं, म्हणजे दुसरं पण अंथरलं तरी चालतं, पण व्हाईट जास्त प्रिय आहे महादेवाला, त्यामुळे व्हाईटच, म्हणून मग आपण साड्या वगैरे पण व्हाईटच घालत असतो. तर मग मी व्हाईट कलरचं वस्त्र म्हणजे माझ्याकडं हा पंचा होता तर तोच मी ठेवलेला आहे. तर महादेवाच्या पूजेसाठी हाच वापरत असते मी. तर अगोदर कोणतीही पूजा स्टार्ट करण्या अगोदर ना आपण दीप प्रज्वलन करून घेत असतो. तर त्याच्यासाठीच मग मी इथं आता अगोदर दिवे लावले दोन्हीकडं दोन. हे दोन्ही तेलाचेच दिवे लावले आणि तुपाचे दिवे मी छोट्याशा निरंजनीत लावित असते, नाहीतर मग पंतीत लावत असते. वरती तर पंतीतच लावले होते ते, कारण मी बनवून ठेवलेले असतात ना तुपाचे दिवे, तर तेच यूज करत असते. पण आता महादेवाला मी ह्याच्या तांब्याच्या ह्याच्यात लावणार आहे, ते तर तुम्ही पुढे पाहालच. तर आता ना मी अभिषेकाची तयारी करते. इथं ना तांब्याचं ताट ठेवलं आहे आणि त्याच्यावरती गळतीचं जे स्टँड असतं ना ते ठेवलं आहे आणि त्याच्यावरती गळतीचं जे भांडं आहे ते पण सुरू केले, म्हणजे गळती सुरू केली. आणि त्याच्याखाली आता Narmadeshwar Mahadev मी ठेवते. हे Mahadev मला आजच रिसीव झाले, म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच आले, तर मला खूप जास्त आनंद होता. आणि हे Mahadev आहेत ना, हे स्वयंस्थापित Mahadev देव आहेत. म्हणजे ह्याची प्राणप्रतिष्ठा करायची आपल्याला गरज नसते. आपण आणलं का लगेच अशाला असे जरी देव्हारात ठेवले आणि त्याची पूजा करायला सुरुवात केली ना तरी चालतं. म्हणून मग प्राणप्रतिष्ठा, कारण ते स्वतः म्हणजे नर्मदा नदीमधला एक दगड असतो, म्हणजे नर्मदा नदीला हे वरदान मिळालेलं आहे की त्या नर्मदा नदीमधलं एक कण ना कण, म्हणजे एक कण जरी असेल ना तर त्यालासुद्धा महादेवाचं स्वरूप मानलं जातं, म्हणजे महादेवाचा त्यामध्ये वास असतो. आणि हे आता मोठाच आहे, ह्याला कंकर Mahadev, कंकरेश्वर Mahadev पण म्हणतात किंवा कंकर Mahadev पण म्हणतात. तर मग हे मी मागवले आणि खास महाशिवरात्रीच्या दिवशी मला इतकं छान वाटलं ना, खरंच मी सांगू शकत नाही. त्या दिवशीच मला ते रिसीव झालं आहे आणि त्यातले त्यात मला रुद्राक्ष पण आलं त्याच्याबरोबर. त्याची तर मला माहीत पण नव्हतं ना, अपेक्षा पण नव्हती मिळेल म्हणून, पण ते स्वतःहून माझ्या घरी आलेले. आणि हा जे पहिली म्हणजे ही जी छोटी पिंड आहे ना, तर ही माझी पहिली आहे. तर बरेच ठिकाणी मी चौकशी केली की ही काय करावं ह्या पिंडीचं किंवा दोन पिंड ठेवावे की नाही. पण मी प्रदीपजी मिश्रांचं एक वाक्य म्हणजे हे एक व्हिडिओ ऐकला, तर त्यातमध्ये त्यांनी सांगितलं जे Narmadeshwar आहे ना, तर ते Narmadeshwar स्वरूप म्हणून पूजावं आणि जी दुसरी पिंड आहे त्याला काशी विश्वनाथ स्वरूप म्हणून पूजावं. तर बऱ्याच जणांच्या घरी ह्याला जलाधारी नसते नर्मदेश्वरला, फक्त जो जसा स्टोन आहे ना तो तसा तसाच पूजला जातो. पण आज आपण त्याला जलाधारी का ठेवली, कारण त्यांचं स्वरूप असं उभं असावं म्हणून आपण त्याला जलाधारी ठेवली, म्हणजे घेतली, मागवली आहे मी. आणि दुसरं तर काशी विश्वनाथ स्वरूप आहे. तर हा छोटा जे आहे ना माझ्याकडं, म्हणजे माझी अगोदरची पिंड, तर ती मी त्र्यंबकेश्वरहून आणलेली होती. आणि माझं ना मनच होत नाही आहे मी त्याला विसर्जन करावं किंवा मी त्याला देव्हाऱ्यात पूजू नये, कारण मी इतके वर्ष त्याची पूजा केलेली आहे आणि अचानक आपण त्याला काढावं हे माझं मनच होत नव्हतं. म्हणून मग मी दोन्ही पण पूजन करते.
तर मी प्रदीपजी मिश्रांचा तो व्हिडिओ ऐकला ना, तर मग मला असं वाटलं की का आपण सोडावं नाही का, म्हणजे खूप वर्ष झालं मी करते त्याची पूजा आणि मी ती त्र्यंबकेश्वरहून आणलेली स्पेशल मूर्ती आहे, त्यामुळे मी तर काही तिला सोडणार नाही, मी दोन्हीची पण पूजा करणार आहे. आणि असं चालतंय ते बोलले की एक स्वरूप काशी विश्वनाथ आणि एक स्वरूप Narmadeshwar म्हणून आपण पूजन करावं, तर मग तसं चालतंय, तर म्हणून मग मी नाही त्याला विसर्जन पण नाही करणार आहे आणि कोणाला देणार पण नाही आहे. आणि आता इथं ना या ठिकाणी मी अगोदर पाण्याचा Abhishek केला. तर पाण्याचा Abhishek करताना आपण सिंपल ओम नमः शिवाय म्हणून जरी Abhishek केला ना तरी चालतो, पण मी मंत्र घेत होते साईडला. आणि त्यानंतर मग मी पंचामृताचा Abhishek करते. तर पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर, तूप आणि मध हे पंचामृत मिक्स केले आणि त्याचा मी आता Abhishek करते. तर मी Narmadeshwar शिवलिंगावर तर Abhishek करतेच आहे, पण जे रुद्राक्ष आलेलं आहे ना तर त्याच्यावर पण करते आणि शिवाय माझ्या पहिल्या पिंडीवर पण करते. तर सोबतच मी तिन्ही तिन्ही ह्याच्यावर करते. तर कुणी कुणी रुद्र यंत्र असतं त्यांच्याकडं, तर त्याच्यावर पण करतात. तर कशावर का करा, फक्त नामजप होणं आणि त्यांना Abhishek होणं गरजेचं आहे. आणि Mahadev हे इतके भोळे आहेत ना, तुम्ही फक्त एक लोटा जल जरी त्यांना वाहिलं ना तरी ते खूप प्रसन्न होतात. आणि आपले सांब सदाशिव आहेत Mahadev, खूप जास्त भोळे, त्यांची भोळ्या भावाने जर भक्ती केली ना तर ते तसे म्हणजे खूप प्रसन्न होतात. आणि मी खूप लहानपणापासून महादेवाची भक्ती करत आलेली आहे, म्हणजे मला कळतही नव्हतं तेव्हापासून मी सोमवार धरते, 16 सोमवार पण मी केलेले आहेत. आणि मला ना म्हणजे त्यांची प्रचिती पण आलेली आहे की नाही का, म्हणजे मी कंटिन्यू सोमवार माझे लग्नाच्या अगोदरपासून, म्हणजे मला कळतही नव्हतं, 6वी 7वीपासून मी सोमवार करते. माझ्या मम्मीने मला करायला सांगितले आणि मी केले, मी विचारलं पण नाही का आणि का. आणि आमच्या इथं ना कंकालेश्वर मंदिर आहे ना, तर आम्ही दर सोमवारी तिथे जायचे, उपवास करायचे. तर खूप केलेलं आहे महादेवाचं आणि अजूनही करणार आहे आणि कायम करत राहणार आहे. आणि त्यामुळे ना मला फळ इतकं छान मिळालं आहे ना, माझा नवरा मला इतका चांगला मिळाला आहे महादेवाच्या कृपेने. आणि तुम्हाला सांगते, ज्या दिवशी माझं लग्न झालं ना त्या दिवशी सोमवारच होता आणि महादेवाच्या दारातच माझं लग्न झालेलं आहे. म्हणजे मी यामागे पण तुम्हाला एकदा म्हणजे शेअर केलेलं आहे की माझं लग्न वृद्धेश्वर मंदिर जे आहे ना तर तिथं झालेलं आहे, म्हणजे महादेवाच्या दारात माझं लग्न झालेलं आहे. आणि शिवाय सोमवारचाच दिवस होता तो. आणि माझे जे जे माझ्या आयुष्यातले काम म्हणजे चांगले काम झालेले आहेत ना ते सगळे सोमवारच्या दिवशी झालेले आहेत. इवन माझं जे डोहाळ जेवण होतं ते सोमवारच्या दिवशी झालेलं आहे. माझं बाळसुद्धा सोमवारच्या दिवशी जन्मलेलं आहे. त्यामुळे मला सोमवार आणि Mahadev खूप प्रसन्न आहेत आणि मी त्यांचं कायम करत आलेली आणि इथून पुढेही करत राहणार आहे.
आणि काय झालं दोन पिंड ठेवल्या तर, म्हणजे महादेवच आहेत ना, तर मंदिरात पण असतातच ना दोन दोन तीन तीन पिंड. आणि शिवाय त्यांची भक्ती करतोय ना हे महत्त्वाचं, मग ते कोणत्या स्वरूपात करतोय हे एवढं महत्त्वाचं नाही, महादेवाची भक्ती करणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि मला खूप दिवसाची इच्छा होती Narmadeshwar ची Shivling घेण्याची, तर ते फायनली आज माझ्या घरी आलेलं आहे. आणि मला इतकं आत्तासुद्धा ना असं खूप असं आनंद होता आणि खूप असं भरून येतं आहे की नाही का, म्हणजे मी खूप दिवसांची इच्छा होती आणि ते आज मला भेटलं आहे, तर खूप छान आनंद पण होतो आहे आणि खूप असं मस्त पण वाटतं आहे मला. आणि मेन म्हणजे मोठी जर Shivling असेल ना तर त्यावरती आपल्याला असं भस्म पण छान लावता येतो असे तिन्ही बोटाने. मला छोटी होती ना अगोदर पिंड, तर त्याच्यावर लावता येत नसायचं, तरी पण मी लावायचे, अजून पण लावतीये, पण मोठ्याच्यावरती जरा छान दिसतं. आणि जितकं असं शृंगार, मला ना देवाची भक्ती म्हणजे देवाच्या शृंगारातच भक्ती दिसते. आणि तर मस्त मी शृंगार करून घेतला आहे सगळा. एक छान छान चांदीचं बेलपत्र आहे ते पण ठेवलं आहे, रुद्राक्ष ठेवला आहे छोट्या ह्याला, एक अशी मोत्याची माळ आहे माझ्याकडे ती पण घातली आहे. आणि आता मी मोठ्या शिवलिंगाला सुद्धा एक छान माळ आणेन, तेव्हा मला माझ्या डोक्यात असं आहे मी तेव्हा रुद्राक्षाचीच अशी छोटीशी मिळाली माळ तर मला मी ती आणीन. तर चला आता इथं ना सगळं जवस, तीळ वगैरे, लवंग, मिरे जे आपण महादेवाला वाहत असतो तर ते सगळं मी इथं वाहून घेतलं आहे. आणि छान अशी महादेवाचा शृंगार झाला आहे, पूजा झाली आहे, सगळं छान झालं आहे. आता त्यानंतर ना बेलपत्र वगैरे वाहायचेत, पण त्या अगोदर माझ्याकडं डमरू, त्रिशूळ वगैरे ते आहे ते ठेवलं आहे मी इथं पूजेत. शंख, घंटी ते पण ठेवले, कारण घंटानाद पण खूप आवडतो महादेवांना. आणि म्हणजे डमरू वाजवलेला पण खूप आवडतो. त्यानंतर शंख हे ठेवणं गरजेचंच असतं प्रत्येक पूजेमध्ये वगैरे, तर ते पण ठेवलं आहे मी. आणि शंख कधीच मोकळा आणि कोरडा ठेवू नये, त्यामध्ये थोडं का होईना पाणी असावं, तर मी ते पण ठेवलं आहे. आणि इथं ना मस्त असा छान गजरा आहे माझ्याकडं, तो पण ठेवला आहे महादेवांसाठी आणि त्यांच्या भोवती असं ठेवलं आहे. आणि त्यानंतर ना हे जे वॉटर आहे ना तर याला स्प्रे आहे, तर ते खास महादेवांसाठीच असणार आहे मे बी. तर मी त्यांना ते स्प्रे केलं तर किती भारी ना, आपण कसं आपलं स्वतःला परफ्यूम वगैरे लावतो आणि स्वतःला जरा एनर्जेटिक फील होतं किंवा पॉझिटिव्हिटी येते, तर तसंच स्प्रे मी देवाला पण लावला आहे आणि देवाला पण छान असं पॉझिटिव्हिटी आली असेल. आणि त्यांच्या त्या सुगंध इतका सुंदर आहे ना, तर सगळ्या घरात दरवळत होता तो नंतर पूजेनंतरसुद्धा. आणि बेलपत्र ना मला खूप मोजके मिळाले, पण असं म्हणतात ना एक बेलपत्र असेल तरी चालतं, तर मग जेवढे आहेत तेवढे मी वाहून घेतले. आणि त्यानंतर मग बाकीचे तांदूळ वगैरे वाहून महादेवाची पूर्ण पूजा केली. त्यानंतर शिवस्तुती पण म्हटले मी आणि आरती पण केली. तर आरती ते तर तुम्हाला पुढे शेअर करतेच आहे मी आरतीचा व्हिडिओ वगैरे, पण त्या अगोदर सगळे बेलपत्र वगैरे आता इथं वाहून झालेत. आणि माझं असं आहे ना, म्हणजे थोडंसं छान पण दिसलं पाहिजे आणि Mahadev पण आपले दिसले पाहिजे. आता बेलपत्र तर वाहिलेत, वाहिल्यानंतर मी आता ते थोडेसे असे खाली वगैरे ठेवणार आहे. पण त्या अगोदर ना मी त्यांना सगळे नैवेद्य दाखवून घेतले. पाण्याने भरीव चौकोन करून मी त्यावरती ड्रायफ्रूट्सचं एक हे ठेवलेलं आहे वाटी. त्यानंतर एका साईडला फळं ठेवले, म्हणजे द्राक्षे ठेवले होते फळामध्ये. त्यानंतर खिचडी पण आज बनवली होती ना मी, तर खिचडी पण ठेवली मी ह्याच्या नैवेद्याला. तर तिथं ना नेमकं तिथं शूट झालं नाही, पण नंतर तुम्हाला दाखवीन ते मी. आणि एक साईडला दूध ठेवलेलं आहे, दुधात थोडीशी साखर पण घातलेली आहे, नैवेद्य म्हणून ठेवलं आहे. आणि हे पाहू शकता इकडं हे खिचडी वगैरे पण ठेवलेली आहे आणि मध्यभागी पाणी ठेवलं आहे. आणि त्यानंतर ना काय म्हणतात, ही तुपाची वात आहे ना, तर ती पण लावणार आहे. महादेवाला तुपाची वात आणि कापूर खूप आवडतो जाळलेला, आणि त्याच्यामुळे मग इथे तुपाची वात ठेवली. आणि शिवाय म्हणजे आरतीच्या ताटात जी पंचारती ठेवलीत ना, तिथं पण सगळ्या तुपाच्या वाती आणि एक मध्यभागी कापूर जाळ, म्हणजे आरती करतो आपण ते कापूर, तर त्या कापुरानेच आरती करते. तर आता ना हे ठेवलेले आहेत ना सगळे काय म्हणतात बेलपत्र, तर ते व्यवस्थित मी जरा अरेंज करून ठेवते, म्हणजे आपले Mahadev पण खूप सुंदर दिसतील. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पूर्ण पूजा वगैरे मांडून झाली, पूजा करून झाली आणि महादेवांचं रूप पण किती सुंदर दिसतंय, रुद्राक्ष पण छान दिसतोय आणि पूजा खूप छान झाली. त्यानंतर आता मी इथं पंचारती पेटून घेतली, तर आरतीच करायची, पण म्हटलं त्या अगोदर तुम्हाला पूर्ण पूजा दाखवावी. मस्त अशी रांगोळी काढलेली पूजेभोवती पूर्ण पूजा तुम्ही पाहू शकताय. नैवेद्य वगैरे सगळं छान असं देवाला दिलेलं आहे. आणि त्यानंतर मस्त डमरू वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि पूजा पण खूप छान झाली. आणि त्यानंतर महादेवाची छान आरती पण करून घेतली, लवलवती विक्राळा ती नाही का ती आरती घेतली मी. आणि धूप पण लावलं होतं, धूप दीप कापूर सगळ्यांनी मस्त आरती झाली आज. आणि मन पण अगदी प्रसन्न झालं आरती वगैरे करून, महादेवाची पूजा करून. आणि त्यानंतर ना पिहूचा बड्डे आहे आज आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तिचा बड्डे आला आहे ना, तर त्यामुळे यांनी बेत बघा काय केलं आहे, मस्त खव्याची खीर करतोय शुभम.
तरीच म्हणलं मी आले आले मी म्हणलं तुझी बायको असती तिथं ब्लॉग झाला असता फ्रूट केकचा.
दाखवू ना केक पण आपण नंतर.
हे आहे खवा खीर.
ही खवा खीर किती जणांना पुरणार आहे?
ते 5 लिटरची.
फक्त खवा मेल्ट करून घेतोय का? खव्याची खीर.
हा हा, बस बस ना.
हा ना.
असंच टाकणार आहे.
आज आवानी
या का नाही खवा का? मी चिकन कसं बनवलं सर ते हे मच्छी.
पचणार नाही, पचणार नाही, पचणार नाही.
सगळं दिसत, आम्ही काही लपून ठेवत नाही बाई.
तिकडे घ्या मागं.
काय आम्ही लपून ठेवले? 2-3 करोड रुपयाची प्रॉपर्टी घेतली आणि तुम्हाला सांगितलं नाही. काय लपून ठेवले?
तर यापुढील भागात पिहूचा बड्डे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्याने ना खव्याची खीर घेतली ना, केक करतोय आणि खवा इथं मेल्ट करून घेतोय आणि ते नंतर दुधात मिक्स करून खव्याची खीर. तर आज Mahashivratri असल्यामुळे असा बेत करावा लागला. आणि केक पण तुम्ही पाहू शकताय की टरबूजचाच बनवला आहे त्याने आणि शुभमनेच बनवला हा केक. तर Mahashivratri स्पेशल हा टरबूजचा केक त्याने बनवला होता. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तिचा पूर्ण बड्डे शेअर करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.